panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त इस्कॉन संस्था आणि वारकरी संप्रदायाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भजन, प्रवचन, पालखी मिरवणूक, पुष्पवृष्टी आणि हरिनामाचा गजर करण्यात आला. या सोहळ्यानिमित्त गावात भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. कासारी नदीच्या तीरावर वसलेल्या माझगाव खोतवाडी इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त इस्कॉन संस्था आणि वारकरी संप्रदायाच्या वतीनं विविध कार्यक्रम आयोजित केले होते. रूपविलास दास यांनी प्रवचनातून भगवंतांच्या लीला सांगितल्या. इस्कॉनचे संस्थापकाचार्य स्वामी प्रभुपाद, संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. पालखी मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी, श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान, चैतन्य महाप्रभू, नित्यानंद प्रभू यांच्या वेशभूषेतील बालचमूंनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. महिलांनी झिम्मा फुगडीचा आनंद घेतला. भक्तगण हरिनामाच्या गजरात तल्लीन झाले होते. या सोहळ्यानिमित्त गावात फुलांची सजावट आणि रांगोळी साकारली होती. पुरुषोत्तम आनंददास, श्री गोविंददास, जनक महाराज दास, जालिंदर खोत यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.